महाराष्ट्र स्टेट ट्रांसपोर्ट कामगार संगठना इनके द्वारा दिनांक दो जनवरी दो हज़ार चौबीस को एक पत्रकार परिषद लेते हुए यह सूचित किया गया कि आगामी तेरह तारीख तक उनकी मांगे सरकार ने मंजूर नहीं किया तो वे हड़ताल पर जाएंगे। समाचार संकलन अशोक भाई जोशी.
त्या मोहित देशमुख. माझ्या डाव्या बाजूला जे आहेत ते असलम खान, जे अनेक वर्ष विभागाचे अध्यक्ष म्हणून काम करतात आणि आज त्यांचा सेवापूर्ती कार्यक्रमही आहे. आणि त्यांच्या पलीकडे जे आहे व हा असलम नाही नाही शमी खान पठाण, शमी पठाण, ते वर्धा विभागाचे विभागीय सचिव आहेत. आज खरं तर अमरावती विभागाचा मेळावा होता आणि या मेळाव्याच्या निमित्तानं या ठिकाणी आल्यानंतर मुद्दामून आपल्याला या ठिकाणी निमंत्रण करण्याचं कारण असं आहे की एस टी कामगार संघटनेनं आंदोलनाचा बडगा उभारलेला आहे आणि काल नववर्षाच्या पहिल्या दिवशी आम्ही प्रशासनाला नोटीस बजावलेली आहे. त्याचं कारण असं आहे की गेल्या अकरा सप्टेंबरला म्हणजे गणपतीपूर्वी चार पाच दिवसापूर्वी आम्ही आंदोलन केलेलं होतं आणि ह्या आंदोलनामध्ये जे आमच्या करारामध्ये मान्य केलेले आहेत, म्हणजे महागाई भत्ता असेल तर तो महागाई भत्ता आम्हाला राज्य सरकारप्रमाणे त्या दराने आणि त्या वेळेस मिळाला पाहिजे अशी आमच्या करारातली तरतूद आहे. आमची आम्ही आठ टक्क्यांनी त्या काळी मागे होतो, चौतीस टक्केच आम्हाला होता आणि त्यावेळेस राज्य सरकारला बेचाळीस टक्के लागू झाला होता. मग आमच्या फरकाचे जे रक्कम आहेत, महागाई भत्ता असेल, घरभाडे भत्ता असेल आणि रेट ऑफ इन्क्रीमेंट असेल, वेतनवाढीचा दर, तर याची सुमारे बाराशे कोटी रुपयाची थकबाकी सरकारकडे आमची पडून आहे. आणि म्हणून त्या संदर्भामध्ये आम्ही आंदोलन उभारलेलं होतं. राज्य सरकारच्या वतीनं आम्हाला निमंत्रित करण्यात आलं अकरा सप्टेंबरला आणि त्यावेळेस सरकारच्या वतीनं उद्योगमंत्री माननीय उदय सामंत साहेबांनी आमची बैठक त्या ठिकाणी सह्याद्रीला घेतली. त्यांनी आम्हाला असं सांगितलं की मुख्यमंत्र्यांचा दूत म्हणून मी आलोय, आज श्रावण शेवटचा श्रावणी सोमवार आहे आणि मुख्यमंत्री महोदय तिकडे गेलेले आहेत म्हणून भीमाशंकरला. मग रात्री पुन्हा आमची चर्चा झाली. चर्चेमध्ये राज्य सरकारच्या वतीनं आम्हाला आठ टक्केचा महागाई भत्ता वाढून बेचाळीस टक्के करण्यात आला, पण त्याची जी फरकाची रक्कम आहे त्या फरकावर संदर्भात मुख्यमंत्री महोदय यांच्या बरोबर पंधरा दिवसात बैठक लावू असं आम्हाला आश्वस्त केलं आणि लेखी दिलं होतं. दुसरं जे आमचे प्रलंबित प्रश्न आहेत, ज्यामध्ये आमचा सातवा वेतन आयोग आहे, चार हजार आठशे एकोणपन्नास कोटीमधली उर्वरित रक्कम आहे आणि आम्हाला जे नुकतेच पाच हजार, चार हजार, अडीच हजाराची जी मूळ वेतनामध्ये वाढ.